हात काढ एक मिनिट. बाबड्या, ए बाब्या, आई सोडून गेलती ना, बरोबर ना? आणि मग आता कसं काय बोलतो तिला तू?
प्रेमात आले म्हणा.
हा?
प्रेमात. ते बघ, ते बघ, मला ते बघ.
बाबड्या, बाब्या.
बच्च, हा हा, प्रेम घंटी प्रेम, ते बघ.
मग कशाला बोलतो तिला? हा, अजिबात बोल नको. नाटकी आहे का रे तू?
नाही.
अरे ते तुला सोडून गेली ती बाबड्या, मला तुला सोडून गेली होती शॉपिंगला बाब्या. मग बोलू नको आता तिला. हा, अरे लय डेंजर आहे बाबा हे, काय बोलायचं. लाड काय का आईचा बाबू?
प्रेम घंटी ना.
माझा आहे का लाडका?
तुमचा पण लाडका आहे.
ए अरे कसं बसतंय हे, कसं मगरीवाणी झोपतंय. चल बरं बाबड्या, ए हिरो,
काय झालं?
बघ ना.
ते बघ.
नाटकं करतोय का तू?
हा.
तुला खोटं सुद्धा बोलता येत नाही ना रे? हा, खरंच बोलतो तू सर, आहे ना बबी? खरं बोलतो ना तू सारं? हो, खरं बोलतो पोरग.
हो. मामा मामाची प्रेम आहे, मामाची प्रेम आहे पोनावर.
लय अवघड आहे.
होय, पोनाच्या कने प्रेम मम्मा
होय बाबड्या, कसं बोलतोय देवा, काय याला कसं. तू मांजर आहे का?
नाही.
बाब्या, मांजर आहे का तू?
नाही.
पोरग आहे का माझं तू?
हो.
बरं बरं, पोरग आहे माझं, पोरग आहे, लाडकं पोरग आहे बाबा. मग आईचा लाडका आहे का माझा? आईचा ना? आणि माझा? बरं, माझा पण आहे म्हणते बाबा.
पण ठीक आहे.
लय हुशार आहे ते.
अयो, जेव्हा कशासाठी मम्मा तर प्रेम करते. हो.
नाटकं करते लय.
चिकन चिकन ते मला हॅपी न्यू इयर.
लय हुशार तर एवढं आहे ना ते खरंच. पण तू मांजर आहे की रे? मांजर आहे तू. सारे मांजर बोलते तुला. अयो.
नाही म्हणा पोगल.
बाबड्या, सारे काय म्हणतात माहिती आहे का? बाबड्या, तुमचं किती छान मांजर आहे बोलतात. मग त्यांना काय सांगू?
रागाला.
बरं नाही नाही नाही, तू मांजर नाही, पोरग आहे पोरग.
पोरगच आहे बाबा, पोरग आहे.
ये ये ये, हो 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 हो, ये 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 ये, बर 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 बर, हाय हाय, पोरग आहे पोरग आहे पोरग आहे तू.
हो, बरं आहे, पोरगच आहे, पोरगच आहे आमचं. बरं या, मी प्रेम करते याच्यात.
बस बस बस, पोरग आहे, बस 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 बस, आई पशी बस बस बाबा, हाय पोरग आहे. कसा राग येतोय लगेच,
लगेच निघत आहे रागाने.
अवघड खेळ आहे भाऊचा. बाबड्या,
बोल बाबांना बोल.
बाबड्या बघ, बरं बरं, आहे पोरग आहे बाबा तू, लाडकं पोरग आहे तू आमचं. बस, हा लाडकं आहे, बसा बसा, बस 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 बस, हाय हाय, लाडकं आहे रे बाबा.
बच.
कर लाड बाबा, कर बाबा त्याचे लाड.
तो चाल.
आलं चार वेळा त्या मस्का मारतय तिला. हे बघ,
ची ढुंडन मुंडन.
याच्या निघणं.
बब्या.
छुनिया नमस्कार केला का तो?
हुशार असतं रे, लय हुशार आहे ते खरं.
बबी छुनिया नमस्कार केला का तू?
हे का?
तो.
बरं बस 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 खाली बस, झोप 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 बाबा झोप. खतरनाक पोरग आहे ते.
छुंदडे हो छुंदडे पंदडा छच्चा आहे माझ्या छच्चा.
आणि पांढरा ससा आहे का तो बब्या? ओ बर.
मम्मा मम्माच्या गोंडूच छच्चा आहे हो, गोंडूची गोंडूची.
कसं बघतोय तुझ्याकडे?
दात काढते हो. हसते का रे?
हसतोय का रे तू?
हाची कंट का तू?
हसतोय का बाब्या?
बरं हो हसते हसी कंट.
हा म्हणतोय.
हची हची कंट होय बाळ माझ्या हच्ची हच्ची कंट.
बाबड्या, हे हिरो बाब्या, तू कुठला आहेस रे बाब्या? कुठून आलाय तू?
कच्चू बाई जंबळी दिली.
हो जांभळे, कुठून आला रे तू? हो झोपले झोपतय का ते शहाणं?
झोप आली बाळा तुला? झोप आली. झोप आली.
एवढा शहाणा आहे तो. होय बाबड्या, बरं ठीक आहे ठीक आहे. अरे काय काय विषय हा?
राग येतो का बाबा? छनकचू एक देतो का बाबा?
येतोय ना.
आणि मामा प्रेम करते, बाबा छान का म्हणतात.
ससा पडला. पण बाबड्या, हे हिरो, तिला बोलाय नव्हतं पाहिजे तू. हां, कशाला बोललास बबी? हे हिरो, बोलायचं नव्हतं तिला. हां, कट्टी केली ती ना, कट्टी केली ती ना तू बबी? बाबू, अवघड पोराचं काम आहे पोया. आणि जा खाली जा, उठ.
नाही बरे भोप भोप माझ्या पुढे झोप छान.
<laughs>